राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या डोक्यात हा वि- प्रश्न पडतो, आयला प्रेम खरं असतं का वासना खरी असती? प्रेम म्हणजे वासना का, वासना म्हणजे प्रेम का? याचं कन्फ्युजन तुमचं आज दूर करून टाकायचं माझ्या डोक्यात. ह्या अशा प्रकारच्या स्टोरीला अजून हात नव्हता घातला, आज आपण घालून टाकू. प्रेम कमी जणांचं असतं आणि प्रेमाचं रूपांतर वासनेत किंवा वासना बऱ्याच अंशी असती, हे खरं आहे. आणि हाताच विषय नाही, पार ऐंशी नव्वदचं शतक धरा, एक मराठी माणसांच्या साधारण मुंबई पुण्यात एक म्हण आहे प्रचलित, प्रेमात धोखा घरापुढं ठोका. हा मग हा विषय कोणाच्या बाबतीत बोलायचो? त्या पंटरचं नाव आहे, त्या गँगस्टरचं नाव आहे अश्विन नाईक. हा एकेकाळी समोरसमोर बघितलेला माणूस, जीवनशैली बघितलेला माणूस, आणि ह्या विषयावर मी परफेक्टपणे सुद्धा बोलू शकतो. मुंबई अंडरवर्ल्ड किंवा अंडरवर्ल्ड कसं असतं काय, त्या संदर्भातली तुम्हाला एका प्रेमाची कथा सांगतो आता. आणि रिअल स्टोरी आहे. ऐंशी नव्वदचं दशक, ह्या दशकामध्ये मराठी माणूस थोडा पिछडीवर होता आणि मुंबई अंडरवर्ल्डमध्ये आपापल्या पद्धतीने आपापली ताकद लावायला काही गुंड होते. वरदराजन हा तामिळ गुंड होता, महाराष्ट्रातला नव्हता. करीमलाला, हाजी मस्तान, दाऊद हे गुंड होते, हे महाराष्ट्रीयन होते, पण मुस्लिम गुंड होते, ध्यानात ठेवा. ज्याप्रमाणे काही आपला आपला भारतीय क्रिकेटचा एक काळ आठवा तुम्ही, बॅकफुटवर बॅकफुटवर खेळायचे पार अगदी गावस्कर, तेंडुलकर सगळे जे म्हणतात ते द्रविड, लक्ष्मण बॅकफुटवर. ऑस्ट्रेलियाच्या बोल गोलंदाजांना हे बॅकफुटवर म्हणजे पाठीमागं खेळणे आणि सावध त्यांना थोडी इज्जत देऊन खेळणे हे प्रकार करायचे. दोन असे पंटर आहेत, दोन असे क्रिकेटर आहेत की ज्यांनी स्टेप आउट करून दोन तीन पावलं पुढं जाऊन त्याची अजिबात इज्जत न ठेवता त्या बॉलरची डायरेक्ट ऑस्ट्रेलियावर अटॅक केला आणि ते प्लॅनिशी उतरले होते. आणि त्या दोन क्रिकेटरचं नाव आहे गौतम गंभीर आणि दुसरं कोणतं नाव आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मुद्दाम मी सांगत नाही तुम्हाला. हां, पण गौतम गंभीर नंतर लॉंग लाईफ खेळला, पण तो क्रिकेटर गेला, पण दोघांनी जबरदस्त. तसं ह्या तामिळ आणि मुस्लिम गुंडांचं साम्राज्य असताना आपली मराठीची पोरं, आपली मराठीची पंटर ह्या क्षेत्रात शिरले आणि त्यांनी त्याच्यात नादखोळा करून कार्यक्रम गँगस्टर्स बनले, स्वतःच्या टोळ्या बनवल्या, ह्या मोठ्या गुंडांना उपद्रव सुरुवात केली, आपलं स्वतःचं वर्चस्व स्थापन केलं. त्या गुंड ते ते जे गुंड आहेत, गुंडच म्हणलं पाहिजे का, मराठी असले तर मग काय आपलं मग काय बोकांड घ्यायचं का, असा विषय. तर ह्याच्यामध्ये न मन्या सुर्वे, राजन निकाळजे, त्याला आपण छोटा राजन म्हणतो, मन्या सुर्वे एक, आणि बाबा रेशीम, रमा नाईक, अरुण गवळी, तर माटुंग्यामधले अमर नाईक, अजित नाईक. आता माटुंग्यामधले अमर नाईक आणि अजित नाईक हे त्यावेळेस गुंड नव्हते, म्हणजे गुंड नंतर झाले ते. आधी ते त्या माटुंग्यामध्ये भाजीपाला विक्रेते करायचे आणि चाळीतलं घर गावाकडून ग्रामीण भागातून मुंबईत कामधंद्यासाठी आलेली पोरं तिघं भाऊ होते, अजित नाईक, अमर नाईक. अमर नाईक सगळ्यात मोठा, अजित नाईक आणि शेवट तीन नंबरचा होता तो अश्विन नाईक, ज्याच्याभोवती आजची स्टोरी फिरणार आहे. पण तुम्हाला बेस सांगितला. आता हे भाजी विक्रेते करायचे ना, जो अश्विन नाईक होता सारखा, अमर नाईक सगळ्यात मोठा, आणि अमर नाईकचा फार जीव होता त्याच्या आठ्या भावावर अश्विन नाईकवर. अश्विन नाईकला इतकं अभ्यासाचं वेळ होतं आणि इलेक्ट्रॉनिक्सचं वेळ होतं. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर बनण्यासाठी मला मला परदेशात कर इंग्लंडमध्ये इंग्र त्याला पाठवला इंजिनिअरिंगला. बघा म्हणजे असं त्याचं म्हणजे त्याचंच केलं असतं. लिही नाही चाललो मी तिकडं, अश्विन तिकडे गेला. पण ते कॉलेजमध्ये शिकत असताना एक गुजराती पोरगी, आता मुंबईत काय गुजराती कमी नाहीत, पाच मागितले पाचशे मिळते आणि अशी परिस्थिती झाली या. आणि ती नीता, ती नीता त्याच्या प्रेमात पडली. एकमेकाचं फोनवर त्या बोलणं सगळं सगळं व्यवस्थित, चांगलं प्रेम. ही नीता इतकी हुशार पोरगी होती, इतकी चॅप्टर पोरगी होती. ती नीता त्या गोपशात घेतला त्या अश्विन नाईकला मोठा. तिला माहीत होतं की ह्याचे दोन भाऊ म्हणजे नातखोळा कार्यक्रम आहे, सगळे घाबरतात, दाऊदसुद्धा घाबरतो त्यांना, तो अमर नाईक आणि त्याचा जे भाऊ त्याचं नाव आहे अजित नाईक. आता ही ही नीताला थोडी ओळख करून घेऊ. नीता ही उद्योगपतीची पोरगी, शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट सगळं, आणि तिच्या ज्या बापांची हत्या त्या काळातले वीस लाख म्हणजे सोपं नका समजू, त्या काळात साधारणपणे अठ्ठावीसशे रुपये तोळा सोनं होतं. हा सोन्याचा रेट काय त्या त्या काळात वीस का तीस लाखाच्या खंडणी पायी त्या नीताच्या वडिलांची हत्या झाली होती अरुण गवळीच्या टोळीकडून. आणि त्याचा बदला घ्यायचा हिचा सुप्त गुप्त त्या बाईच्या डोक्यात होतो. बाईचं अंतर्मन का आत्मा, अंतरात्मा किंवा तिच्या पोटात काय चाललंय किंवा डोक्यात काय आहे, पांडुरंगाला सुद्धा नाही गावलं तुम्ही ना आम्ही तर किस झाडकी पत्ती असा विषय. मग तिने एक प्री प्लॅन, आणि गुजराती माणूस माणूस प्लॅनिंग करायला खतरनाक असतो. केशुभाई पटेलांना जाऊन विचारा तुम्ही कसा करेक्ट कार्यक्रम टाकला नरेंद्र मोदींनी त्यांचा त्या काळात. आता ही जी नीता नाईक आहे ही प्रेमाचं आणि प्रेम बी काय साधं सुद्धा आहे काय, कुठली पुस्तकं वाचायची आपल्याला तपास नाही, पण कविता, प्रेमाच्या कविता हे सगळं. आता सचिन मस्कर म्हणून मा माझा बाचा आहे एक, मला कविता पाठवतो, मला त्याच्या कविता लय आवडतात.
त्या नीतानी इतक्या सुंदर आणि कविता तिला त्याला असं सांगायची की माझा जितका श्वास चालू आहे त्या श्वासा इतकी किंमत तुला आहे. बघा, मी पुढचा पुरुष पार अगदी त्याचं फाळकं उडलं पाहिजे, तुम्हाला सांगतो. हा, मी मी नाहीच, माझ्यातही तूच आहे आणि माझा श्वास त्याच्यापेक्षा जास्त किंमत तुला आहे, असं हे तसं हे लाख लफडी काय सांगायची. ते अश्विन त्या काळात प्रेम कुणाला नको असतं आणि जे परिपूर्ण पुरुष आहे त्याला तर प्रेम पाहिजेच असतं. काय काय नाही फरक पडते, शरीराची गरज आहे, मेंटल चांगलं राहते डोकं, अभ्यासाची प्रगती, गोल असतो जास्त त्याचा, इंजिनियर बनायचं, चांगला पगार घ्यायचा आणि सुखी जगायचं, संपला विषय. तो गेला तिकडं. आता अमर नाईक आणि त्याचा भाऊ जो होता तो अजित नाईक, ह्या दोघांनी भाजीपाला त्या माटुंग्यात विकायला सुरुवात केली. त्या ठिकाणी अरुण गवळी टोळीचे गुंड यायचे, रोज वर्ग खंडणी गोळा करायची, वर्गणी टाईप काय असते ते पैसे. तर त्याच्यात तो अमर नाईक जो होता थोरला, म्हणजे तो गुंड कसा बनला सांगतो मग, की तो रोज देणार नाही भाऊ, आठवड्याला असावा, महिन्याला असावा. म्हणलं ही एक तर मरणार भाजीपाला मागून त्यात तुम्हाला द्यायचं मला जमणार नाही, म्हणलं मी काय रोज देणार नाही. देणार नाही म्हणल्यावर त्यातल्या एका गुंडानी की एका नाही म्हणलं सगळेच नाही म्हणते ना, आपली किंमत जाईन. त्यांनी त्याला चांगल्या चार दोन गुदाडं लावलं बुवा. हा, त्यांनी गुदाडं लावलं की शेचं टाळकं सरकलं, ते गावाकडचं आलेलं चायला म्हणला माझी खऱ्याची बाजू, खऱ्याचं खोटं लबाड असतो मोठं, फ्लॉवरला पाठीमागं पालाबरोबर त्याला ताप आले, एक सूर्य असती, सगळ्या भाजीपाल्यांच्याकडे सूर्य असतीच, कारण ते फ्लॉवर कट करावा लागतो किंवा काही भाज्या कट करून द्यावा लागतात. ते काढलं बा त्यांनी, ती सूर्य काढली, अशी खासा खासा बॉक असली त्या अरुण गवळीचा पटर तर खलास. याचं लय नाव झालं. म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रात असं आहे की म्हणजे ते गुन्हे, एक मराठी चित्रपटात जो डायलॉग आहे तो खरा आहे की गुन्हा करायचा ना तर चार चौकात करायचा, ठोकायचा ना चार चौकात आणि दाबात पोलीस स्टेशनला जायचं. आपण त्याला मारला, त्याला म्हणायचं गुंड, ते मारलाय गपची पण अंधारात मारलाय आणि पळून गेलाय ते गुंड नाहीत. ते गुंडांची एक टेंडन्सी एक वेगळी असते, ते क्रिमिनल म्हणजे त्यांना कळतं, ते ते एक वेगळं सायन्स आहे. ह्याचा दरारा निर्माण झाला एवढ्या मोठ्या गुंडाच्या गुंडाला ठोकल्याने म्हणजे ह्याला. आणि कसं असतं, ह्या दलदलीत एकदा फासला ना की फासला, त्याचा विषय एंडच, त्याचा एक तर एन्काउंटर होणार नाही तर दुसऱ्या गो- टोळी करून तो मारा जाणार. पण फार कमी असे गुंड आहेत ती शेवटपर्यंत जागल्यात. आता ह्या प्रकरणामध्ये हे दोघं भाऊ भाऊ भाजपाला गेला बोसाड्यात, तिकडं म्हणले आपण आता पर्याय नाही. त्या अरुण गवळीच्या गुंडाला ज्यावेळेस अमर नाईकनी मारला त्यावेळेस ह्या दोन जणाला असे म्हणजे सिस्टीम असते ती एक, ती काय सगळं ज्या सांगण्या सा म्हणजे ओपन सांगितलं पाहिजे अशातला भाग नाही, की त्याची जी विरोधी टोळी असती ती सपोर्ट करत असते आतल्या हाताने, किंवा बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनकडून सुद्धा सपोर्ट होतो. पोलीस स्टेशनचं शक्यतो टार्गेट असं असतं की आपापसात बिडून मारायचे, आपण फक्त पंचनामे करायचे, बिगर सुटीचा खोकला घालावत्यात. ती लेट टेंडन्सी वेगळी असते पोलीस स्टेशनची सुद्धा. आणि काय काय जर वरिष्ठ दर्जाचे अधिकारी जर खतरनाक भेटले ना, हा त्यांना काय टीम असते एक्झिक्यूट करायला एखादा प्लॅन, कार्यक्रमच गुंडांचा.
आता ह्या प्रक प्रकरणामध्ये शेजाले बोडॉन, पण त्याला काय लागत नाही. पाच पंचवीस पोरं जमा केली आणि एक अड्डा बिड्डा गपची बाबा, त्या काय फोन बिन काही नव्हतं तसलं, ते फिरवायचा नंबरचं तसलं असायचं. नंतर बटनाचा आला फोन, केली सुरुवात त्या खंड्या मागायला ना, धंदा झाला चालू. अश्विनला तिकडे पैसे पाठवायचा बारकेवाला. कमी कालावधीत ह्या अमर नाईकचो खतरनाक वर्चस्व आणि ह्याची टोळी तर मरणाची गारबाडली अरुण गवळीची. एवढं सगळं चालल्यानंतर एक दिवस त्याला सम सगळ्या लोकांनी नाव दिलं रावण म्हणून. अजूनही जुनी लोकं जी त्यांना माहिती आहे, रावण म्हणलं ना चांगल्याला घाम फुटतात, ते ते अश्विनचा थोरला भाऊ अमर नाईक, त्याचं टोपण नाव रावण होतं. रावण म्हणला की विषय संपला. आता ह्या पिरियडमध्ये तो माघारी आला अश्विन. अश्विनला आल्यावर कळलं की आपले दोन भाऊ आहे जीवाभावाचे, ते तर गँगस्टर झाल्यात, पण ही गुन्हेगारी क्षेत्र त्याला अजिबात आवडत नव्हतं. त्याच्या डोक्यात होतं एखादी चांगल्या प्रकारची I T company बघावा, तिथं नोकरीला किंवा गव्हर्नमेंट जॉब मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे आणि सुखी जगावा. नीता होतीच, नीताने आल्या आल्या गाई केली, म्हणले आपल्याला लग्न करायचे आता. त्यांचं लग्न थाटामाटात झालं, म्हणजे लागन नोकरी, काय विशेष नाही. तिने लग्न केलं त्याच्याबरोबर. म्हणलं आता नीता, आणि इतकं जीवापाड प्रेम एखादी महिला एखाद्या पुरुषावर करू शकते ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नीता. हा नीता नाईक म्हणाय हरकत नाही, कारण ती बायको झाली आता. आणि नीताचा स्वभाव, तिचं भरभरून नवऱ्याला प्रेम देणं, त्याच्या संपर्कात राहणं, त्याला प्रत्येक गोष्टी त्याची मदत करणं, त्याची सेवा करणं, ह्याच्यात ती कुठंसुद्धा कमी पडली नाही. म्हणून अश्विननी सुद्धा त्याला तिला तितकंच प्रेम दिलं. तिचा शब्द खाली पडून देत नव्हता तो, तिचा जो शब्द असेल तो सोन्याचा मानायचा आणि तो प्लॅन एक्झिक्यूट करायचा. <coughs> पण त्यांनी सांगितलं की माझी ह्या गुन्हेगारी विश्वात यायची अजिबात इच्छा नाही. ती म्हणली येऊच नको, आपण दुसरीकडे जाऊ. चेन्नईला एक घर घेतलं. आता हे सगळं पुणे, मुंबई, ठाणे हा परिसर तिथं गँगवार चाललं होतं. चेन्नई डायरेक्ट मद्रास, तिथं एक घर घेतलं. म्हणजे मुलांचे शिक्षण बिक्षण आपलं तिथं होईन, चांगलं होईन, असं होईन, तसं होईन. चेन्नईवरून मुंबईला घरी येताना दोनदा त्या अश्विनवर हल्ला झाला. आता दोन वेळा हल्ला म्हणल्यावर तुम्हाला सांगतो, तो मग माणूस खच्ची होतो कुठला बी. याला म्हणला भाऊ गँगस्टर आहेत आणि अलिखित नियम असतो गँग म्हणजे गँगवॉरमध्ये किंवा उन ह्या क्षेत्रामध्ये गँगस्टरमध्ये की कोणाच्या फॅमिलीला हात नाही लावायचा कधीच. मुलगा असं, मुलगी असं, बाई बायको असन, जो त्याच्यात इन्व्हॉल्व आहे त्या धंद्यात, पण तो नियम बऱ्याच अंशी त्यावेळेस तोडला गेला. त्यात अश्विनवर हल्ला झाला का तो भाऊ ये आता शिव उद्याच्या भविष्यात ह्याचं शिव बी गँगस्टर बनणार. मग हा काटा दिसा का अश्विनला जरब बसवण्यासाठी, धोका उत्पन्न करण्यासाठी भावा हल्ला, पण हल्ला झाला. तो घाबरला. मग आता ही काय करावं नेमकं काय करावं असं प्रकरण चालू असताना प्रत्यक्षात अमर नाईक म्हणजे थोरला भाऊ ह्यो त्यावेळेस चांगल्या पोझिशनमध्ये असताना, चांगल्या मोठी गँग चालवत असताना, इतिहास जर नीट चालून बघितला ना, तुम्हाला एक आतली माहिती सांगतो.
बऱ्याच वेळा हे जे मोठे गँगस्टर असतात इतिहासातले, यांचे लागे बांधे नुसते पोलीस डिपार्टमेंट नाही, राजकीय नेत्याशी सुद्धा असतात. आणि राजकीय नेते पाठीमागून पडद्या हा आडचे अदृश्य हात त्याप्रमाणे इन्व्हॉल्व असतात. ह्याच्यात बऱ्याच वेळा जे आधी साम्राज्य होतं तामिळ गुंडाचं किंवा मुस्लिम तरुणांचं, मराठी गुंडांचे जे मोठ्या पदावर गेले ह्यांचे एन्काउंटर जास्त झाल्यात, त्यांना ठेवा एन्काउंटर. आणि वाचले कोण? अरुण गवळी. अरुण गवळी तर का अख्खं आयुष्य तुरुंगात काढून टाकले, म्हणजे खच्ची करून ठेवलं. हे जास्त आहे. आणि हे करणारे आपलीच लोक असतात, ध्यानात ठेवायचं. मा जे म्हणतात ना लोक बाहेरचे की मराठी मराठी माणसाचं पाय ओढतो, सेम प पद्धत ही आहे. हा सेम, काय बदल नाही, ओढतोच. माझ्याकडले त्याचे उदाहरणं आहेत, ओढतोच. काय त्याची ती खेकडा वृत्ती काय कळत नाही आपल्या राजकारण्यांनी. त्यामुळं मला तुम्हाला तो सगळ्या क्षेत्रांनी हे राजकारणी म्हणजे आपलं टाळकं हालतं, मोठे राजकारणी आहेत सगळे. हा त्यांनी विजय साळसकर एन्काउंटर स्पेशल त्यांच्याकडून ह्या थोरला भाऊ जे त्याची हत्या म्हणजे हत्या म्हणजे हे एन्काउंटर कायदेशीर खलास करणे म्हणजे एन्काउंटर मारून टाकलं विजय साळसकर थरवी. टाका ना, पण हा न्याय सगळ्याला पाहिजे. ते अब तक छप्पनमध्ये नाना पाटेकरने जे केलं ना ऐंशी टक्के. आता प्रदीप शर्मा एन्काउंटर स्पेशलिस्ट दुसरे त्यांचे एक इंटरव्ह्यू तुम्ही ऐका कधी अवश्य, की रिअल वर्ल्ड आहे ह्याच्याशी मिळतं जुळतं चित्रपट अख्ख्या हिस्ट्रीमध्ये कोणता असन तो म्हणजे परिंदा आणि अब तक छप्पन. असे म्हणजे ओळखून घ्या, त्याच्यातून किती चित्रपट थोडं बडक दाखवलं जातं, पण अदृश्य हात हे असतातच. सगळ्यांना मारायला पाहिजे होतं. ते ते मुसलमान ठोक दाऊद सुद्धा ठोकायचे. अरुण गवळींनी झिरो मिनिटात अरुण गवळींनी चॅलेंज, अरुण गवळींनी प्रस्ताव दिला था एका नेत्याला, मला खुलं सोडा, मला थोडी सूट द्या, मी त्याला पकडून आणतो, ध्यानात घ्या. नाही येऊन दिला, कारण राजकीय नेत्यांशी त्याचे सुद्धा संबंध होते, दाऊदचे सुद्धा. हा सगळ्या जगाला माहिती आहे, कायला माहिती तोंडातून बाहेर काढायचे शब्द. आता हे जे प्रकरण ह्या केसमध्ये हा जो प्रकार बाबाची हत्या झाली की टोळीचे सूत्र कोणतरी सांभाळणं गरजेचं असतं. मग अश्विनला पुढं घातलं नीतानी, माझ्या प्रेमाखातीर तुला जगणं तसं अशक्य आहे, तुला बाहेर जगून द्यायचे नाहीत, ही बाकीचं काय खरं नाही, आपण एक प्लॅन करू, ह्या टोळीची सूत्र तू हाती घे, अशी नीता म्हणते नवऱ्याला अश्विनला, तू हाती घे आणि मी स्वतः आपलं एन्काउंटर होणे म्हणून आप मी एका राजकीय पक्षाचा सपोर्ट घेते. म्हणजे राजकीय पक्षात जर मी असेल तर आपल्याला एन्काउंटर कोण करायचं नाही, म्हणजे आपणच राजकीय नेता बनायचं असं म्हणून जाऊन पाया पकडले, पाया पकडले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. त्यांचा आदेश मी तुम्हाला माहिती आहे, संजय गत गुन्हा होता तरी बाळासाहेब म्हणले ना नाही त्याला बाहेर काढा, काढला बाहेर.
पण बाळासाहेब माणूसच असं आहे की त्यांनी गुन्हा जरी केला तरी ते आपले वाटतात, तुम्हाला खरं सांगतो. पण दुसरं राजकारण नाही वाटत, कारण त्यांनी तेवढे झिजल्यात, तेवढं आपल्यासाठी केले, करून ठेवले आणि ते फक्त आपण एक्झिक्यूट करायचे. ग्रेट माणूस बाळासाहेब ठाकरे. आता ह्या प्रकरणामध्ये इथं विषय असा झाला आहे की शिवसेनेची नगरसेवक नीता झाली स्वतः, नीता नाईक, नवरा ह्याच्यामध्ये गँगमध्ये चालवायला अवघड आहे. हळूहळू हळूहळू काही दिवस गेले, एक बदला म्हणून रवींद्र सावंत अरुण गवळीचा गँगस्टर होता, खतरनाक गँगस्टर एकदम, शूट त्याला शार्प शूटर म्हणतात, त्यांनी गोळीबार केला. कुणावर केला? स्वतः अश्विन नाईकवर केला. कसा केला? वकिलाचा वेश घेतला, मोठं लॉचं पुस्तक त्याच्या आतमध्ये रिव्हॉल्वर ठेवलं आणि वकिलाच्या जवळ जाऊन गोळ्या घातल्या, खलास. एक डुगुळी डोक्यात लागली, अर्धांग वायू, गडी अजून जिवंत आहे अश्विन नाईक, पण कसा असून नसल्यासारखं, कमरेपासून बा खालचा भाग लुळा पाडला, केला तुरुंगात टाडा खाली. नंतर हे सत्ता बदलत्यात, मध्ये एक सत्ता बदलली तुम्हाला माहिती आहे ना, म्हणजे सत्ता बदललं की बरेचशी सूत्र हलतात. हा, सत्ता बदलली की मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या पण होतात. अजून बरं हे आतलं जे फार भयानक आहे आणि ह्याच्याबद्दल जास्त बोलले की माणूस गायब होतो, त्यामुळे आपण लय बोलत नाही. आता विषय असा आहे, ही नीता राजकारणात होती, हा गेला आतमध्ये, त्याची ते कमरेपासूनचा भाग लोळा झाला, शी बाहेरच राहिली. शिवसेनेचं सगळं काम बघत होती, नगरसेवक होती, विकास होत होता, सगळं होत होतं. हिला असं जाणवलं की आपल्याला पोलीस संरक्षणाची गरज आहे बाबा. मग तिने शासनाने पोलीस संरक्षण मंजूर केलं, त्याला एक कॉन्स्टेबल दिला, त्याचं <coughs> नाव आहे लक्ष्मण जिमन, स्मार्ट देखणा त्यांना बांड कॉन्स्टेबल. त्याचं निचं लफडं जमलं त्यांनी, त्याच कॉन्स्टेबलच्या प्रेमात पडली आणि ते काय लपून छपून आधी होतं, नंतर जग जाहीर झालं, फार इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा मान्य केलं. मग ते म्हणले आयला लईच आपले इज्जत हे करायला लागल्यात. बांद्रा कोर्टात जाऊन दोघांनी लग्न पण केलं. बोला आता, हा कॉन्स्टेबलने तिथं संग लग्न केलं, ह्याचं टाळ घाललं ना ती ह्याच्यामध्ये, त्याला जाऊन आता विश्वसनीय सूत्राकडून कळलं की तिने लग्न केलं बुवा आणि ते असंच झालं तसं झालं. त्यांनी तिला बोलवायला कसल्या परिस्थितीत बोलवायला, तर आता ह्या डॉन असला तरी तुरुंगातून सुद्धा सगळं होतं, सगळं होतं. पण विषय तो काळ वेगळा होता. त्र्याण्णवला बॉम्बस्फोट झाले, ते कडेकोट सुरक्षा सुरक्षा होती, एवढं बाहेर तुरुंगातल्या माणसाला एवढे रिसोर्सेस नव्हते बाहेर कोणत्या करा का वातावरण टाईट होतं, बॉम्बस्फोटात प्रकरण झालं त्यावेळेस. आणि ह्या कालावधीमध्ये ते मला मला बोलायची असं ती आली समोर समोर बोलला. आता लुळापाळा असला क ही असला तरी डोने मार असतो अश्विन नाईक हे. हा म्हणजे वाघाचं कसं आहे, वाघ माथारा जरी झाला, दात बी पडलं त्याचं सिंहाचं वाघाचं, पण त्यांनी नुसती आयाळ जरी जर टाकली ना तरी मच्छर लांब पळत त्यात, तो डॉन आहे तो.
म्हणला नीटनीटकी आई घाल तुझी, किंवा नीटनीटकं वागतो, अख्ख्या ह्याच्यात बदनामी करते सगळ्या पेपरला, ते असं पेपरवाले वा लिहायचे रोज, हे इथं भेटले आणि तिथं भेटले आणि तिथं कॅच झाली, हॉटेलमध्ये नाटक केला आणि त्या लॉजवर गेले आणि तू लग्न क केलं हे लय अत्यंत चुकीचं केलं, असं केलं तसं केलं, तू आपलं इतकं प्रेम होतं हीच किंमत दिली का मला? काय बोलायचं ते नवरा बायकोला बोलू शकतो ना, पण ती आता दुसरी झाली होती. तिने आपलं बाम ठेवणे गपचीप ऐकून घेतलं का, तर तो एक दगाच होता एका परफेक्ट खानदानी निशावाल्या पुरुषाला दिलेला. निशावाल्या म्हणजे कसं दाडचीच होता तो, विशेष नाही, डॉन आहे तो. हा, ती काही एवढीशी कंबार घेऊन लाईन मारणार पोरग आहे काय कॉलेजच्या बाहेर, तेव्हा बारक्या कमरचं, हा डॉन आहे तो. त्या अश्विन नाईकनी समजून सांगितलं मला हे करते हे चांगलं नाही आणि ह्याचा वाईट, ह्याचा अंत वाईट होईल. तो अजूनही असा यांनी संधी दिली, तिने काय ऐकलं नाही, निघून गेली. तिच्या तिच्या नवरा तो जी म्हणू होता तो कॉन्स्टेबल, त्याच्याबरोबर हे केलं, म्हणजे राहायला लागली बिंदासपणे. आता समजून सांगून बी ऐका ना. मग एक शिवसेनेचा मेळावा होता, आता हा डॉन आहे, इथून त्यांनी फोन फिरवला, तीन शूटर, प्रेमात धोखा घरासमोर ठोका, तिच्याच घरासमोर संध्याकाळी शूटरनी. आणि गोळी कुठं, गोळी परफेक्ट गोळ्या दोनच असतात, एक हृदयात शिरणार आणि दुसरी डोक्यात, नो चान्स. डोक्यात गोळी घातली, जागा रक्ताच्या थारोळ्यात. हा, त्याची मुलगी अजून जिवंत आहे, नीता गेली, पण अश्विन नाईक अजून जिवंत आहे. आणि त्यांनी <coughs> एक मे दोन हजार नऊला ती तुरुंगातून सुटका झाली. त्याच्यानंतर पन्नास लाखाची खंडणी मागितली म्हणून तो परत तुरुंगात गेला. आणि त्यांनी आपल्या सर्वांसाठी एक संदेश दिला आहे अश्विन नाईकनी की कृपा करून, तो म्हणतो की हे जे तरुण मित्र आहेत, मुलं आहेत, ह्यांना सांगतो अट्रॅक्शन आकर्षण किती वाटून द्या, या गुन्हेगारी क्षेत्राकडे अजिबात वळू नका. एंड हा फार वाईट आहे तुमचा आणि माणूस आयुष्यात कधी दुसऱ्याला बरबाद करून सुखी राहू शकत नाही. हे क्षेत्र टाळा, स्वतःच्या ब ह्याच्या उभं राहा आणि स्वतः मोठं बना, असं त्यांनी सांगितलं. स्टोरी बरी वाटली असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.